Dharashivच्या बोरी गावामध्ये आज पुरुषोत्तम महाराज यांची कीर्तन सेवा पार पडली आहे. खरं तर या ठिकाणी आल्याच्या नंतर आयोजकाच्या माध्यमातून नेमकं काय माहिती मिळाली आहे आणि नेमकं काय वाटतंय? पुरुषोत्तम महाराज माझ्यासोबत आहेत. एक कीर्तन सेवा पार पडली. एकूणच आयोजकांची जी गोशाळेची माहिती आणि मंदिराची जीर्णोद्धारची माहिती, एकूणच काय माहितीचे अपडेट्स मिळाले?
चालू असलेला आपला हा नामजप यज्ञ सोहळा त्रिदिनी अखंड हरिनाम सप्ताह, ज्यांच्या माध्यमातून या बोरीगावमध्ये येणं झालं असे असणारे आमचे जाधव दादा, त्यांनी सर्व त्यांच्या जीवनाचा क्रम सांगितला. पंधरा वर्ष ज्यांनी देशाची सेवा केली, तदनंतर व्यवसायाच्या माध्यमातून ते पुणे या ठिकाणी त्यांनी आपला सुंदर असा व्यवसाय केला आहे आणि आज पुण्यासारख्या ठिकाणी सुद्धा त्यांनी आपल्या व्यवसायामध्ये एक चांगल्या प्रकारचं नाव निर्माण केलं. पण आपण ज्या अवस्थेतून, आपण ज्या कष्टातून मोठं झालोय, आपल्या हातूनही काही धर्मकार्य व्हावं म्हणून त्यांनी हा खूप सुंदर उपक्रम राबवला. त्यामध्ये मी मगाशी कीर्तनामध्ये त्यांचं तोंड भरून कौतुक केलंय. मंदिर तर आहेच, पण त्याचबरोबर सर्वात मोठी सेवा ते करत आहेत गायीची. मी धन्यवाद देतो त्यांना, देण्यापेक्षा त्यांच्या आई वडिलांना धन्यवाद देतो की एवढा चांगला सुपुत्र त्या मायमाऊलीने जन्माला घातला.
आतापर्यंत बरेच ठिकाणी तुम्ही कीर्तन सेवा केली असतील, पण प्राचीन काळातलं एखादं मंदिर त्याचा जीर्णोद्धार होतोय असं अ, काही माहिती मिळाली का? हे वेगळे काहीतरी माहिती मिळते तुम्हाला?
बऱ्याचशा ठिकाणी आता नवीन मंदिराचे तर बांधकाम बरेच चालू आहे, पण जुन्या गोष्टीला आपण खूप चांगलं प्राधान्य दिलं, कारण जुनं हे सोनं आहे असं म्हणतात ना. आणि आपल्या वडिलोपार्जित हेमाडपंथी ते मंदिर आहे, त्याचा जीर्णोद्धार आपल्या सर्व मंडळींनी केला. त्यामुळे पुन्हा खूप खूप शुभेच्छा तुम्हा गावकऱ्यांना आणि जाधव कुटुंबाला.
धन्यवाद. हे होते पुरुषोत्तम महाराजांनी यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र याच सेवा सप्ताह दरम्यानचे आणखीन काय अपडेट्स आपल्याला मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचे काम करत. कॅमेरामन सोबत सूर्योदय मीडिया, Dharashiv.